अत्यंत प्रेमभावानं बोलवलं आणि जवळ बसवून घेतलं. मला माहिती नाही तुमचे नवरे जवळ बसून घेतात की बोलतात की नाही, आणि तुम्ही त्याप्रमाणे जाता की नाही तेही मला माहिती आहे. आणि विचारमग्न अवस्था दिसते. पारो दाक्षायणीची अवस्था विचारमग्न दिसते. विचारावं की नाही? आदरयुक्त भीती ज्याला म्हणतात, प्रेमयुक्त भीती म्हणतात, ती त्या माऊलीच्या अंतःकरणात होती. विचारावं की नाही? आणि ते त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूने ओळखले दाक्षायणी. का काय चिंता आहे, कसला विचार चालला, काय विचार करतेस तू? तोंडातून शब्द निघतात, परंतु महादेवाच्या कानापर्यंत जायचे नाही. आणि आमच्या बाया ओरडायला लागल्या म्हणजे चौथ्या उठवापर्यंत नवऱ्याच्या कानावर तर जाईलच जाईल, पण नवऱ्याच्या बापाच्या कानापर्यंत जाऊन पोहोचणार. ओठ हलले. शिवाची परीक्षा आणखी वाढली. बोल बोल. काय? दक्षाच्या घरी, माझ्या वडिलांच्या घरी यज्ञ चालू आहे. हो, मला समजलं, मला समजलेलं. मग आपल्याला बोलावलं नाही, न बोलवता जाणं बरोबर नाही. दाक्षायणी अडखळली. अनुकूल उत्तर येईल ही अपेक्षा होती, पण तोंड खरकन उतरलं. उतरल्याबरोबर अत्यंत आदरानं, अत्यंत प्रेमानं, देवी काय विचार आहेत बोला.
बापाच्या घरला जायला कन्येला निमंत्रणाची गरज नाही. शिवाने विचारलं, हे कुणी सांगितलं तुला? हे तत्वज्ञान कुणी सांगितलं तुला? बापाच्या घरला जाण्याकरता निमंत्रणाची गरज नाही हे तुला कुणी सांगितलं? नंदिकेश्वराला विचारलं, कोणाला होता? व नारद आला होता. नंदिकेश्वराने सांगितलं, मी दारात असताना नारद आला होता. बरोबर आहे, काहीतरी अनर्थ आहे. जिथं नारद शिरला तिथं अनर्थ आलाच पाहिजे. लिहून घ्या, पाठ करा. ज्या ठिकाणी नारद शिरला तिथं अनर्थ आलाच पाहिजे, झालंच पाहिजे काहीतरी. आणि होणार न चुके येईल जरी ब्रह्मा तया आडवा, होणार चुकणार आहे, ठरलेलं आहे, नियती. मग काय इच्छा आहे? गेलं पाहिजे, जावं वाटायला लागतं. पार्वतीचे शब्द कानावर पडले. पत्नीचं मन दुखवायचं नाही, अर्धांगी आहे. मला माहिती नाही तुमचं कसं आहे ते. शब्द दुखवला नाही तथास्तु, जा, पण सावधपणे. नंदिकेश्वराला सांगितलं, नंदिकेश्वर आणि काही शिवगण देऊन बरोबर पाठवून दिलं. निघाले. जगन्माता दाक्षायणी सती भगवान शंकराचं नामस्मरण करून त्याला हृदयात साठवलं आणि निघाली.
हळूहळू दक्षाच्या यज्ञभूमीत जाऊन पोहोचली. कन्येला पाहिल्याबरोबर दक्षाच्या अंतःकरणात एक विलक्षण प्रकारची धासच निर्माण झाली. हा ही आली, याच्या पाठीमागे महादेव आला का? आणि त्या धास्तीपोटी पार्वतीकडे दुर्लक्ष, दाक्षायणीकडे दुर्लक्ष केलं, आपल्या दुर्लक्ष केलं. यज्ञाला बसली, आहुती चालू होते. दाक्षायणीला वाटलं त्या धुरानं माझ्या बापाचे डोळे व्यापलेले आहेत, कदाचित पाहिला नसेल, आईलाही पाहिलं. त्यानंतर बहिणी चंद्रपत्न्या, रोहिणी आणि चंद्रपत्न्या ज्या होत्या त्याही आलेल्या होत्या. त्यांना माहित होतं शिवाला आणि दाक्षायणीला निमंत्रण दिलेलं नाही, आणि म्हणून टोमणे सुरू झाले. कसं आलीस ना, तुला बोलवायला आलं होतं का, कोण मूळ आलं होतं? हे टोमणे सुरू झाले. एकीकडे हे, दुसरीकडे अहिंसेचे संस्कार त्या दाक्षायणीच्या अंतःकरणावर झालेले होते. सर्व भूती दया, सर्व प्राणीमात्राच्या विषयी अंतःकरणामध्ये दया भाव, कारण दया हे धर्माचं मूळ आहे. आणि अशा अवस्थेत ज्यावेळेला बलिदान दिलं झालेलं पाहिल्याबरोबर झालेला अपमान, होत असलेली हिंसा ही त्या जगन्माता दाक्षायणीला सहन झाली नाही. आणि योगाग्नीनं स्वतःच शरीर जातवेदाला समर्पित करून टाकला. आणि ही वार्ता, ही पूर्वपेठिका मी सांगू लागलो तुम्हाला, पार्वतीच्या जन्माची, पार्वती खंडाची पूर्वपीठिका आहे ही. शिवगण आणि नंदिकेश्वर ही वार्ता घेऊन ज्यावेळेला भगवान शंकराजवळ गेले, पतिवियोग म्हणून नाही, ते अप्राकृत युगल केवळ स्वतःच्या शक्तीचा विलय पाहिल्याबरोबर, विलयाची वार्ता आल्याबरोबर संतप्त झाले भगवान. भगवान शंकराच्या क्रोधाग्नीतून वीरभद्राचा जन्म झाला. आणि वीरभद्र भगवान शंकराची आज्ञा घेऊन दक्षाला शासन करण्याकरता नव्हे, यज्ञ संस्कृतीला शासन करण्याकरता इथे मी वर्णन करत नाही. अतुल युद्ध झालं. जवळजवळ तीन अध्याय सती खंडाचे जवळजवळ तीन अध्याय युद्धाचं वर्णन आहे फक्त. पराजय झाला दक्षाचा, दक्षाचा शिरच्छेद वीरभद्राच्या क्रोधाग्नीनं झाला आणि एकूण हाहाकार माजला. त्यानंतर देवतांच्या प्रार्थनेला अनुसरून भगवान शंकर त्या यज्ञभूमीवर आले आणि दक्ष प्रजापतीला आणि तेव्हा वीरभद्राच्या क्रोधाग्नीतून उद्भवलेल्या उद्रेकामध्ये यज्ञ विध्वंस झाला आणि वीरभद्राने त्या यज्ञकुंडाला पायाखाली तुडवून शांत केलं. ती तीच प्रथा आजपर्यंत शैव परंपरेमध्ये आजपर्यंत ती प्रथा अग्निपूजेची ती प्रथा आतापर्यंत अग्नी अग्निपूजेच्या रूपामध्ये केली जाते. या प्रकारानंतर भगवान शंकर सती वियोगामध्ये तपश्चर्येला निघून गेले. ही पार्श्वभूमी आहे, पार्वती खंडाची ही पार्श्वभूमी आहे. भगवान शंकर गेल्यानंतर ब्रह्मदेवाच्या वरानं उन्मत्त झालेला तारकासुर देव, दानव आणि मानव या तीन श्रेणीच्या जीवात्म्याला दुःखदायक झाला आणि ते सारे लोक भगवान शंकराकडं जाऊन प्रार्थना करू लागले. शंकरा जय शिव शंकरा
शंकरा जय शिव शंकरा जय शिव शंकरा जय शिव शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा शंकरा जय शिव शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा शंकरा जय शिव शंकरा शिव हर शंकरा जय शिव शंकरा जय नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव.
सर्वदेव देवा शुक्र शक्र पुरोगमाः, सारे देव जाऊन तिथे प्रार्थना करू लागले. त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभू ज्या दिव्य कैलासामध्ये ही सारी मंडळी गेली. भगवान शंकर ध्यानस्थ बसले. मला एकानं विचारलं, महादेव कशाचं ध्यान करतात हो? आम्ही असंच बोलता बोलता बोलू लागलो, शंकर नेहमी ध्यानस्थ असतात, कशाचं ध्यान करतात ते? तुम्ही कशाचं ध्यान करता? एकांतात बसल्यावेळी तुम्ही कशाचं ध्यान करता? हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. त्या योग योगेश्वर भगवान शंकराविषयी, त्याच्या ध्यानाविषयी अनेक विकृत कल्पना करण्यात आलेल्या आहेत. मी त्या कल्पनांचा उल्लेख करत नाही. ते अनेक विकृत कल्पना आलेल्या आहेत, पण वास्तविक रीतीनं ते ध्यान योगानुगता अपश्यन, ते ध्यान योगानुगता अपश्यन देवात्मशक्तीम सुगुणैर्निगूढाम. आत्मशक्ती, कारण ज्या आत्मशक्तीच्या विकासानंच शिव विश्वरूपात परिणत झाला. आत्मशक्ती विकासानं शिव विश्वात्मना सुद्धा त्या शक्तीचं ध्यान, त्या स्वरूपाचं ध्यान, आत्मरती हे ते निर्विषयक आहे, ते निरीह आहे. आणि अशा प्रकारे द्वैताद्वैत मावळले, ऐक्यरूपी फळा आले. तिथे द्वैत संपलेलं असतं. परा पश्यंती मध्यमा वैखरी, जे ध्वनी बाल्या वाचा वाचा चारी चारी वाचा संपलेल्या. यथा वाचो निवर्तन्ते अप्राप्त मनसा सह, त्या ठिकाणी मनही पोहोचू शकत नाही. त्या स्वात्मशक्तीच्या चिंतनामध्ये मग्न होऊन तप करीत होते. कुणी जागा करावा, समाधी भंग कुणी करावा, हा एक महत्वाचा मुद्दा होता. त्यांच्याकडे दुसरी कोणतीही युक्ती, कोणताही साधन नव्हतं, फक्त प्रार्थना करणे. आणि अनन्य भावानं त्याने प्रार्थना केली. आशुतोष भगवान शंकर एवढा भोळा आहे, एक वेळा नाव घेता काय. शंकर प्रसन्न मुद्रेतून
महा महादेव शिव शंकर शंभो उमाकांत हर त्रिपुरारे मृत्युंजय वृषभध्वज शूलिन गंगाधर मुंड मदनारे गंगाधर मुंड मदनारे महादेव शिव शंकर शंभो उमाकांत हर त्रिपुरारे मृत्युंजय वृषभध्वज शूलिन गंगाधर मृड मदना रे, गंगाधर मृड मदना रे. महादेव शिव शंकर शंभो उमाकांत हर त्रिपुरारे, मृत्युंजय वृषभध्वज शूलिन गंगाधर मृड मदना रे, गंगाधर मृड मदना रे.
महादेव शिव शंकर शंभो उमाकांत हर त्रिपुरारे, मृत्युंजय वृषभध्वज शूलिन गंगाधर मृड मदना रे.
गंगाधर मृड मदना रे, गंगाधर मृड मदना रे, गंगाधर मृड मदना रे, गंगाधर मृड मदना रे.
महादेव शिव शंकर शंभो उमाकांत त्रिपुरारे, मृत्युंजय वृषभध्वज शूलिन गंगाधर मृड मदना रे, गंगाधर मृड मदना रे.
महादेव शिव शंकर शंभो
उमाकांत हर त्रिपुरारे, मृत्युंजय वृषभध्वज
शूलिन गंगाधर मृड मदना रे, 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 गंगाधर मृड मदना रे.